नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षा. आज लाईव्ह यायचं कारण असं आहे की नवनीत राणाचा नवरा रवी राणा, पाळलेला कुत्रा, जो बच्चूभाऊंच्या विरोधात गरळ ओकलेला आहे, तो कशा पद्धतीनं ओकलेला आहे. खरं तर त्याची लायकी सुद्धा नाही की बच्चूभाऊंचं नाव सुद्धा तोंडामध्ये घ्यायची. त्याची लायकी नसताना आमच्या बच्चूभाऊंच्या विषयी गरळ ओकतोय, त्याची लायकी नाही. आणि जो गरळ ओकतोय, कशा पद्धतीनं ओकतोय, त्याला ज्या गोष्टीचं नॉलेज नाही. आमदार आहे, मंत्री काय आहे, मंत्र्याच्या कामं काय असतात, आमदाराची कामं काय असतात, कशा पद्धतीनं पदं असतात, किती असतात, हे काही कसलंही माहीत नसताना म्हणजे रिकाम्या तोंडाने बळी थागल्याने बोललेला आता आम्हाला दिसून आल्यामुळं. आणि बच्चूभाऊं तर सोडा, बच्चूभाऊंनी तर त्याच्या प्रश्नाला प्रत्युत्तर द्यायचं तर सोडा, पण त्यांची एक कार्यकर्ती म्हणून मी स्वतः संजीवनीताई बारंगुळे त्याची जी मोबाईलवरती लाईव्ह बातमी ऐकलेली आहे, त्याचं प्रत्युत्तर म्हणून आज मी इथं तुम्हाला सांगते. बघा, हा काय गरळ ओकलाय, कशा पद्धतीनं ओकलाय, त्याला स्वतःच आपण काय बोलतोय ते बोलण्याचं काही भान आहे का, आपण जी बोलतोय त्याच्यामध्ये काही सत्यता आहे का, हे कसल्याही पद्धतीचं माहीत नसताना कशा पद्धतीचं गरळ ओकलाय आणि कशा पद्धतीनं गरळ ओकलाय त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं प्रत्युत्तर म्हणून आज मी इथं लाईव्ह येत आहे. एक मिनिट तुम्ही बघा हा कशा पद्धतीनं बोललाय, जे बी काही ते बोललाय त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते.
आणि मला असं वाटतं की जे मुद्दे त्यांनी मांडले, 2.5 वर्ष पूर्ण 33 महिने उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री असताना ते मंत्री होते आणि 13 खाते त्यांच्याकडे होते. किती? 13 खात्याचा मंत्री असताना Bacchu Kaduजी 13 खाते सांभाळत होते. त्यांनी अमरावती जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये जलसंधारणामध्ये काय काम केलं, एखादं नाव सांगा.
आता ते काय म्हणतो, ठाकरे साहेब होते त्यावेळी त्यांच्याकडं कुठलं पद होतं? मंत्र्याचं पद होतं 2.5 वर्ष. अरे वेड्या, ते मंत्री होते की राज्यमंत्री होते हे तरी तुला फरक कळतंय का? आज राज्यमंत्री आणि मंत्र्यामधला फरक जर तुला मूर्खा कळत नसल तर तू लाईव्ह घ्यायला तर कशाला, तुझ्या डोक्यात काय शेण भरलंय का? आणि दुसरी गोष्ट, तू काय म्हणतो की बच्चूभाऊकडं 13 पदं होती. 13? अरे मूर्खा, 13 नाही, 5. आणि 13 तर कोणती होती ती पण सांगून द्यायला पाहिजे होती. 13 म्हणतो, 13 कोणती होती ती पण सांगितली पाहिजे होती ना. पण बच्चूभाऊकडं भाऊ राज्यमंत्री असता होते आणि तू मंत्रीपद म्हणतो. मंत्री आणि राज्यमंत्र्यामधला तू फरक कळत नाही तुला. तू कसा आमदार, कसा आमदार झाला, कसा त्या लोकांची गावाची सेवा करणार आहे? जी आमदारकी गातो आमच्यासारख्या जनतेच्या टाळूवर लोणी खाणारी तुम्ही लोक, आणि तुला आमदार आणि मंत्री आणि राज्यमंत्र्याचा फरक कळत नाही. मूर्खा, बच्चूभाऊकडं 13 पदं नसून 5 पदं होती.
या मोठे मोठे खाते, 13 मंत्री पदं ज्याच्याकडे 33 महिने होते, पालकमंत्री होते अकोल्याचे, त्यांनी या विदर्भामध्ये ना जलसंधारणाचं एखादं काम केलं. पुनर्वसांचे 10पेक्षा जास्त प्रकल्प या जिल्ह्यामध्ये प्रलंबित होते.
स्वतःच्या मतदारसंघामध्ये बोरगाव पेठ आणि भूगाव हे प्रकल्प अजूनपर्यंत पुनर्वसन झाले नाही.
आता तू काय म्हटला, बच्चूभाऊकडं जलसंधारणचं पद होतं. तुला जलसंधारण आणि जलसंपदा यामधला फरक कळतो का? उगीच आमदार झाला का? तुला कोण आमदार केलं? जलसंधारणचं जर त्यांच्याकडं पदच नसेल तर जलसंधारणची कामं कशी करतील? अरे वेड्या गाबड्या, तुझ्या डोक्यात असू दे जलसंपदाची कामं. उलट पुनर्वसनाची बच्चूभाऊनी किती कामं केलेली आहेत हे तुला माहित आहे का? त्याचा काय कधी अभ्यास केलाय का? उलट तुझ्याकडली, तुझ्या गावाकडली, तुझ्या मतदारसंघातली जी पुनर्वसनाची कामं 22 होती ती अद्याप पेंडिंग आहेत, अद्याप पेंडिंग आहेत. आणि तू बच्चूभाऊंच्या कामाचा आराखडा मागतोय. पुनर्वसनामध्ये जलसंधारण आणि जलसंपदा या पदाचा जर तुला काही म्हणजे त्याचा अर्थ कळत नसेल तर तू आमदार होण्याच्या नव एक शाळेतल्या शिपाई सुद्धा होण्याचा लायकीचा नाही.
शेतकऱ्याच्या गोष्टी करतात ते. संत्रा मोठ्या प्रमाणात होते, संत्र्याच्या आधारावर एखादा कुठला संत्रा प्रकल्प उभारला नाही. आज तुम्ही पाहिलं की त्यांच्याच मतदारसंघामध्ये मागील नुकसान भरपाईचे पैसे देणं शेतकऱ्यांना बाकी आहे. मोठ्या प्रमाणात फक्त शेतकऱ्यांचं नाव घेऊन इलेक्शन आल्यानंतर राजकारण करायचं.
आता काय म्हटलं ते की त्यांच्या मतदारसंघामध्ये संत्र्याचं उत्पन्न जास्त आहे, त्याच्यासाठी बच्चूभाऊनी काय केलेलं आहे का? मला एक प्रश्न पडतो, त्यावेळी तुझी नवनीत राणा खासदार नव्हती का? तू आमदार नव्हता का? तुमच्या दोघांचं कर्तव्य काही नव्हतं का की संत्रा पिकतो, आपण बी काहीतरी प्रकल्प उभा केला पाहिजे? अरे तू कोणाला शिकवतो? तू भल्या भल्या माणसाला उल्लू बनवू शकतो, पण या प्रहारच्या कार्यकर्त्याला उल्लू बनवू शकत नाही. ध्यानात ठेव, तू ज्या गोष्टीचं प्रकल्पाबद्दल बोलतो तर तुझ्या नवनीत राणांनी मुख्यमंत्री महोदय, माझी सॉरी उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांना 2 वेळा आणून ते भूमिपूजन केलं, त्या प्रकल्पाचा नारळ फोडला. आतापर्यंत कुठला प्रकल्प उभा केलाय? अजिबात केलेला नाही. आणि ते बच्चूभाऊनी जो संत्रा प्रकल्प म्हणतो, निजामापुरामध्ये बच्चूभाऊनी हा प्रकल्प उभा केलेला आहे. जर तुला माहित नसेल तर मूर्खा, तुझी ती जी चवळी आहे तिला घेऊन जा आणि तू तिथं निजामपूरमध्ये संत्रा प्रकल्प आहे का बघ, तो स्वतः बघ की कमीत कमी तुला पण कळलं पाहिजे की संत्रा प्रकल्प असतो काय. आपण ज्याविषयी बोलतोय की हा प्रकल्प खरंच बच्चू कडूंनी राबवलेला आहे का, आणि तो प्रकल्प बघायला तुझ्या त्या चवळीला घेऊन जा. वाटलं तर तिथं तिला त्या संत्रा प्रकल्पाचा ज्यूस सुद्धा पाजून आण, आमच्या प्रहारच्या वतीने तुला मोफत सुद्धा दिला जाईल.
अपंग दिव्यांग मंत्रालय त्यांना दिलं, त्याला कॅबिनेटचा दर्जा दिला. पण आज तुम्ही अपंग शाळेमध्ये जर परिस्थिती पाहिली तर ग्रँट घेतात ते संस्था झालं 200-200 मुलांचं आणि विद्यार्थी राहतात फक्त तिथे 25 आणि 20. त्याच्यावर काय काम केलं? सगळ्यात पहिले अपंग कल्याण शाळा स्वतःच्या संस्थेवर घेतली, स्वतःच्या जागेवर सुरू केली. त्या ठिकाणी किती विद्यार्थी आहे जरा जाऊन पहा, किती विद्यार्थी आणि किती लोकांची ग्रँट मिळते तिथे.
आता हे काय म्हणतात, दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं, त्यांचे अध्यक्ष झाले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांगासाठी काय कार्य केले याला माहित आहे? ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये पहिलं दिव्यांग मंत्रालय जर स्थापन केलं असेल तर या ढाण्या वाघानं केलं असेल. दिव्यांगाला स्वावलंबी जगण्याचं काम आणि दिव्यांगाला स्वावलंबनामध्ये जगण्याचं कार्य जर आणि सन्मान दिल्याचं काम केलं असेल तर या बच्चू कडूंनी केलं असेल. आणि हा मूर्ख काय बोलतो, जर दिव्यांग माणसासाठी काम करत असेल आणि याला जर या मूर्खाला बघवत नसेल, या नालायक पट्ट्याला बघवत नसेल तर याला खरा तर उघडा करून ठोकला पाहिजे. का तर दिव्यांग मंत्रालयाचं बोलतो, अरे दिव्यांग मंत्रालय स्थापन केल्यापासून दिव्यांगाच्या काय व्यथा असतात, तू दिव्यांग कधी झालाय का? बच्चू भाऊ स्वतः दिव्यांग नसताना दिव्यांगासाठी किती काम केले तुला माहित आहे? दिव्यांगासाठी 38 GR आणले, त्याच्यासाठी मोठमोठी आंदोलने केली. दिव्यांगाला 5% निधी माहित नव्हता, दिव्यांगाला घरकुल योजना माहित नव्हती, दिव्यांगाच्या इतर योजना दिव्यांगाला माहित नव्हत्या. त्या दिव्यांगाला पूर्ण महाराष्ट्रभर दिव्यांगाला या माहिती करून दिली. आणि दुसरा मुद्दा तू जी म्हणतोय अपंग विद्यार्थ्याचे जे शाळेचं अनुदान आहे, वेड्या तू बघितलं नसेल नालायका, तू बघ अगोदर. ज्या अनुदानित शाळेचं बोलतोय त्यांना 50 दिव्यांग विद्यार्थ्याचं ग्रँड होतं, परंतु विद्यार्थ्याची कमतरता असल्यामुळे स्वतःनी स्वतःहून त्या कार्यालयाला अर्ज देऊन विद्यार्थी कमी असल्यामुळं 25 विद्यार्थी दाखवून फक्त 25 50चे ग्रँड असताना 25 विद्यार्थ्याचं ग्रँड दाखवून ते स्वतः तेवढंच ग्रँड घेत आहेत. आणि तू न बघता बोलतोस का? हा, खाली मुंडी पाताळ धुंडी. तुला वाटत असेल की मी उचलली जीभ लावली टाळाला आणि तुला वाटत असेल मोठ्या मोठ्यानं मी बोलतो 200 विद्यार्थी पट्ट्या तुझ्या दम असेल तर त्या विद्यार्थ्याचं 200 विद्यार्थ्याचं जर ते घेत असेल ते दाखवून बी द्यावं लागेल. उचलली जीभ लावली टाळाला. तू जर अशा पद्धतीनं वागला तर राण्या मी तुला गुढीच सांगायला लागले, आमच्या प्रहारचा नाद करू नको. तुला वाटत असेल की मी पत्रकाराच्या समोर बसलो आणि काही गरळ वकली तरी चालेल, पण जनतेला माहित आहे की तू किती लायकीचा आहे आणि किती नालायक आहे हे आम्हाला पण माहित आहे. पण ज्याविषयी तू ग्रँटच्या बाबतीत बोलतो तर आमचा नेता 25 ग्रँडवरच ते काम करणारा नेता आहे, विद्यार्थी कमी करून स्वतः अर्ज देणार आहे. आणि ते जर तुला रेकॉर्डली बघायचं असेल तर आम्ही इथं नाही दाखवत, तू जा कार्यालयाला आणि जो भुकलाय कुत्रा भुकलेवनी त्या कार्यालयामध्ये जाऊन बघ.
शिवभोजन थाली पाहिजे त्यांना कुटुंबामध्येच पाहिजे. कुठल्याही प्रकारचं सेतू कार्यालय, सेतूचं हे पाहिजे ऑफिस, ते स्वतःच्याच परिवारामध्ये पाहिजे.
आता ते काय म्हणतात, शिवभोजन, शिवभोजन यांच्याकडेच पाहिजे. अरे, ते गोरगरिबाचं आहे, ते ते दुसऱ्याला मिळवून देणार आहे आणि तू काहीच बघितलेलं नसताना ही शिवभोजनचा सुद्धा आरोप तू सरळ सरळ टाकतोय. परत काय म्हणतोय, सेतू कार्यालय स्वतःलाच पाहिजे. उचलली जीभ लावली टाळायला आणि तू काय बोलतोय? तू काही माहित नसताना उगरळ बघतोय, काही माहित नसताना तू शेण खातोय आणि तुझी लायकी नसताना Bacchu कडूचं नाव घेतोय आणि सेतू कार्यालय तिथं आहे म्हणतो. तू कधी तिथं काय उतारा काढायला गेला होता का? काय तू पाहिलंय का तिथं की खरंच तिथं सेतू कार्यालय? अरे, एवढं तुच्छ, एवढ्या खाल्ल्या दर्जाचा विचार करणारा तू बिनलायकीचा आमदार, तुझी लायकी सुद्धा नाही माझ्या नेत्याबद्दल बोलायची. कुण्या तोंडानं बोलतो रे पोट्ट्या? तुला लाज वाटली पाहिजे. आणि आमच्या नेत्याचं नाव काढायची तुझी लायकी सुद्धा नाही आणि तू म्हणतो सेतू कार्यालय. आता बघा ही मूर्ख काय बोलते, आता पुढे बघा.
आणि शेतकऱ्यांसाठी एवढा जर जिव्हाळा असता तर 33 महिन्या सरकारमध्ये मंत्री असताना त्यांनी का दिवा लावला नाही? आज अचलपूर मतदारसंघामध्ये जर तुम्ही पाहिलं, शेतकऱ्याची ओरड आहे. तिथे संत्र्याचं नुकसान होते, कापसाचं होते, सोयाबीनचं होते, त्यांना नुकसान भरपाई भेटत नाही, त्याच्यावर का बोलले नाही? अरे, आज एक आमदार असताना 3 टर्मचा आमदार मी सुद्धा आहे, 4-4 वेळा जेलमध्ये गेलो शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं तर फक्त नौटंकीपणा नाही केला, 10-10 दिवस जेलामध्ये राहिलो, जेलामध्ये राहून त्या ठिकाणी अन्नत्याग केलं. शेतकरी 1500 शेतकरी माझ्यासोबत जेलामध्ये राहत होते. हे कधी गेले जेलामध्ये, कधी यांनी जे आंदोलन केलं? आज एक महिन्यानंतर आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या आधी अशा प्रकारचं आंदोलन करून काय करणार आहे? राजकारण करताय, फक्त सरकारला ब्लॅकमेल करताय.
शेतकऱ्याला नुकसान भरपाई त्यांच्याच जिल्ह्यामध्ये दिली का बघा मतदारसंघातली. तर त्यांच्या मतदारसंघातलीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रावर पहिला एकमेव नेता असा असेल की पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवून दिलेला आमदार आहे. यांचं कर्तव्य त्यांनी केलं, तू काय केलं? आणि त्यांना तू दाखव, तुझं कर्तव्य नव्हतं का? तू किती शेतकऱ्यांना अनुदान मिळवून दिलंय त्याची यादी आम्हाला दाखव. आणि दुसरी गोष्ट, हा काय म्हणतो की आंदोलन करतो शेतकऱ्यांचं पुढेही करून. अरे, आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे हा डाण्यावाघ अपंग, विधवा, निराधार शेतकरी यांच्यासाठी कार्य करतो, ना की नोटंकी. आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्याला अनुदान मिळवून दिलं, बऱ्याच शेतकऱ्यांना मदती दिल्या, बऱ्याच शेतकऱ्यांसाठी त्यांनी कार्य केलं. हे कार्य तू बघितलं नाही, पण तुला कळणार तर कसं? कारण की तुझ्या पोटामध्ये दुखतंय, तू ववा मागतो म्हणून तू त्यांच्या विरोधात शेण खातो. हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. पण आणि तू दुसरा जो मुद्दा बोललेला आहे की हे इलेक्शनच्या पुढं शेतकऱ्याचे मुद्दे घेऊन भांडतात. अरे, पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे की एकटा ढाण्या वाघ अधिवेशनामध्ये मोठ्या मोठ्यानं गरजतो शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, गोरगरिबासाठी. आतापर्यंत तू कधी गरजलाय का? आणि तू जो म्हणतोय ना की इलेक्शनच्या पुरतं, बाळा लक्षात ठेव, तू आणि पाळण्यातच आहे. तुला बच्चूभाऊंचं नाव घ्यायची लायकी तर सोड, 10 वेळा म्हणते, पण तू म्हणतो ना की आम्ही आंदोलनं केली आणि मी जेलामध्ये गेलो किती 10 दिवस. जेलामध्ये जरी 10 दिवसाचं म्हटलं तर 5 दिवसात तुझं पोट, नाक, कान, बीपी, शुगर म्हणून 5 दिवस तू दवाखान्यात आराम केलास ना. तुझी जेलामध्ये बसलास का तू? माझ्या नेत्याच्या अंगावर 350 गुन्हे आहेत. ते गुन्हे कोणाचे आहेत? विधवा, निराधार, शेतकरी, शेतमजुराच्या न्याय हक्कासाठी न्याय देण्यासाठी त्यांनी गुन्हे दाखल करून घेतले, ते तुला माहित आहे का? अरे, तू स्वतःच्या स्वार्थासाठी गुन्हा दाखल करून घेतला आणि तू काय म्हणतो, माझ्या संघ 50 ते 60 जेलामध्ये कार्यकर्ते होती. एक तरी कार्यकर्त्याच्या लिस्टमध्ये नाव दाव. तुझ्या कार्यकर्त्यांनी कुठला 50 कार्यकर्ते तुझ्या जेलात होती, एकाचं तर नाव पुढे येऊ दे. आमच्या नेत्याचे 350 गुन्हे समोर आणतो, त्याचे कार्यकर्ते, फॉर एक्झाम्पल मी पण आहे, माझ्यावर पण शेकडे गुन्हे आहेत आणि आमचं प्रहारचं रक्त सळसळतंय आणि आमच्यावर गुन्हे आहेत ते आम्ही दाखवून देतो. तू एक तरी दाखव तुझा कार्यकर्ता.
अरे, एकनाथ शिंदे साहेबांनी बच्चू कडूचे जेवढे कामं केले वैयक्तिक, महाराष्ट्रामध्ये कोणत्या आमदाराचे नाही केले. एवढ्या वैयक्तिक कामं सगळ्यात जास्त जर एकनाथ शिंदेनी केले असेल तर बच्चू कडूंचे केले. बाकी सगळ्या आमदारांचे जे मतदारसंघातले कामं केले ते केले, पण यांचे वैयक्तिक कमर्शियल.
मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांनी बच्चूभाऊंना वैयक्तिक कामं करून दिली. बच्चूभाऊंनी आतापर्यंत समाजासाठी, गोरगरिबासाठी, शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, मतदारसंघासाठी, महाराष्ट्रासाठी कामं करून घेतलेली आहेत. याचा अर्थ असा समजायचा का की मुख्यमंत्री महोदयांना यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय? याचा अर्थ काय समजायचा की याला देवेंद्र फडणवीस साहेब बोलायला होते असं आम्हाला म्हणावं असं वाटतं. कारण की मुख्यमंत्री महोदयांनी जी बी काही कामं बच्चूभाऊ बहुनी कामं केलेली आहेत, चांगली हिताची कामं केलेली आहेत, तर ही गरळ ओकण्यासाठी मला वाटतं हा कुत्रा पुढे पाठवलेला आहे का? देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलता येत नाही म्हणून याच्या गळ्यात पट्टा बांधून मोकळा सोडलेला आहे का? देवेंद्र फडणवीसांना माझी विनंती आहे की या कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधा. जर हा पट्टा वेळीच बांधला नाही तर तुम्हाला अडचणीत आणल्याशिवाय सोडत नाही. कारण की आता तुम्ही उदाहरण बघितलेलंच आहे, नवनीत राणा पडल्या, कारण की याच्या असल्या घाण बोलण्यानी, याच्या असल्या बोलण्यानी, वागण्यानी. कारण की मला तर असं वाटतं की बायको सुद्धा पडण्यामागे याचाच हात आहे, याचं तोंड व्यवस्थित नाही आहे.
रोजगार हमीच्या विषयावर आम्ही एवढ्या वर्षांनी ओरडत आहे. तुम्ही मंत्री होते, कामगार मंत्री होते, रोजगार सेवक, रोजगाराच्या आपल्या हमी रोजगारचे जे मजूर आहे त्यांना 275 रुपये मिळते, आम्ही 600 रुपये मिळाला पाहिजे. किती दिवस ओरडून आलो. तुम्ही कामगार मंत्री होते, तुमच्याकडे खाते होते, तुम्ही काय दिवा लावला?
भाऊकडे रोजगार हमीचं नव्हतं, कामगार योजना, कामगाराचं खातं होतं. आता याच्यामध्ये दोन्हीमध्ये तफावत आहे की नाही?
आणि हा काय म्हणतोय? रोजगार हमी, हमी रोजगार. याला ह्या सुद्धा शब्दामध्ये त्याला अंतर कळणं गेले. याला रोजगार हमी हा शब्द सुद्धा बोलता येत नाही आणि हा म्हणतोय हमी रोजगार योजना आणि हे सुद्धा यांच्याकडनं कामं झाली नाही. एक तर त्याला मागणी नीट व्यवस्थित मागता येत नाही, दुसरी गोष्ट त्याला पदामधला फरक कळत नाही. राज्यमंत्री पद काही असतं, मंत्रीपद काय असतं, जलसंपदा जलसंधारण पद काय असतं आणि रोजगार हमी आणि कामगार मंत्री हे पद काय असतं आणि ह्याला कळलं नाही. ह्याला मला वाटतं हा डोक्यावर पूर्ण पडलेला आहे आणि ह्याला आमदार कुणी केलं हा मोठा प्रश्न आहे. आणि जनतेला सुद्धा आवाहन करते की हा डोक्यावर पडलेला आमदार. आणि एक काळ असा होता, एक काळ असा होता की माझ्या नेत्याचं लेबल लावून प्रचारामध्ये निवडून आलेला हा कुत्रा आहे. आज चंबीला कुत्रा असणारा, बच्चूभाऊंच्या तुकड्यावर पडलेला हा कुत्रा आज काय आमदार झालाय तर मोठमोठ्यानं शेण खातोय. तुझी लायकी नाही. आज माझ्या नेत्याचं लेबल लावून, मोठा फोटो लावून तू इलेक्शन लढलेला आहे. काय सांगतो, कुण्या तोंडानं बोलतो रे तू? तुझी लायकी नाही माझ्या नेत्याचं नाव घ्यायची. नेता सोड, आमच्या कार्यकर्त्याचं नाव घ्यायची लायकी नाही तुझी.
आणि बेलोरा मतदारसंघामध्ये, बेलोरा गावामध्ये जसं त्यांचा जन्म झाला, मदानमध्ये त्यांचं गाव आहे, मदान आणि बेलोरा.
आता एक सांगा, तो मुलाखती बेलोराचं बोलतोय मतदारसंघ, बेलोरा मतदारसंघ आहे का? मग याला मतदारसंघ सुद्धा माहित नाहीये. मग याचा अर्थ काय समजायचा आपण? आपण असा अर्थ समजायचा की त्याला बेलोरा मतदारसंघ आणि गाव यातलंही काही फरक कळत नाही. मग याच्यावरून आपण हे समजून घेऊया की याला त्याची पातळी जी आहे ती त्या लेवलची आहे, त्या लेवलची आहे. मग जर ते बेलोरा मतदारसंघाचं उल्लेख करत असतील तर आमचं म्हणणं असंच आहे की हा त्या बेलोरा गावावरचं प्रेम आहे, तो उपसरपंच, सरपंच, उपसरपंच होईल, त्याची बायको सरपंच होणार आणि त्याची पिलावळ सदस्य होईल, होऊन टाकू द्या, असंच म्हणायचंय. आणि मतदारसंघ जो आहे तो बेलोरा म्हणतोय, अचलपूर म्हणता येत नाही त्याला. याला एवढाही फरक कळत नाही. बेलोरा आणि अचलपूर मधला मतदारसंघातला फरक कळत नाही. म्हणूनच सगळ्या जनतेला म्हणते की हा किती मूर्ख माणूस आहे. कीळ येते, एवढी कीळ येते की बस ह्या माणसाची.
हे मला सांगायची गरज नाही आहे. हे अमरावती जिल्ह्यालाही माहीत आहे, महाराष्ट्राला माहीत आहे की उद्धव ठाकरेच्या सरकारमधून बाहेर पडून बच्चू कडूने काय बार्गेनिंग करी आणि काय वैयक्तिक मिळवलं. म्हणून त्यांचं नाव एकच आहे, बाप बडा ना भैया, सगळ्यात मोठा रुपैया. हे बच्चू कडूला एकदम सूट होणारं वाक्य आहे.
हे जे म्हणते ना, बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया नाही नालायका. एकच ढाण्या वाघ, एकच भिडू आणि Bacchu kadu हे आमचं सूट होणार आणि ब्रीद वाक्य आहे.
तुझ्यासारखं नाही. अरे रवी राणा, तू लाज पाळ जरा. तुला आठवतं का, तू आमच्या बच्चूभाऊ बद्दल एक बेताल वक्तव्य केलं, त्यावेळी आमच्या हजारोच्या संख्येने तुझ्या मतदारसंघामध्ये येऊन राडा केला होता आणि तू माझ्या नेत्याची माफी मागितली, त्यावेळेसच तुला माफ केला होता. पण देवेंद्र फडणवीसांना सांगते की ह्या कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधा. जर वेळेस तुम्ही कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधला नाही तर आमच्या प्रत्येक जिल्ह्यामधून 10-10 हजार, 20-20 हजार मतदानाला तुम्हाला फटका बसल्याशिवाय प्रहार संघटना सोडणार नाही. आणि तुम्ही वेळीच त्याला लगाम घाला. तुमच्या या असल्या ह्याच्या बेताल बोलण्यामुळं, याच्या नालायकपणामुळं, याच्या बालिश बुद्धीमुळं तुमच्या मतदानावर फरक पडायला प्रहार संघटना समर्थ आहे. आणि आम्हाला असं काही किरकोळ समजू नका. प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक जिल्ह्यावर, गावागावामध्ये आमचा प्रहार सैनिक आहे आणि तुमच्या मतदारावर फटका बसवायला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही. त्यावेळी वेळीच त्याला समज घाला आणि जर समज वेळीच नाही आला तर प्रहार संघटना त्याला वेळीच समज घालील. जिथं दिसेल तिथं ठोकून काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.